नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचं आहे तो एक सोपा पदार्थ आहे आणि सगळ्यांनाच आवडीचा पदार्थ आहे, तो म्हणजे सुरळीच्या वड्या. आता आपण सुरळीच्या वड्या करायला काय लागतं ते पाहून घेऊया. हे पहा, पीठ मी घेतलं आहे 1 कप म्हणजे 1 वाटी. आता तुमच्या घरातलं हे असं जर का माप नसेल तर कुठलंही 1 वाटीचं प्रमाण घ्या. आता हा पदार्थ मात्र प्रमाणातच करावा लागतो, थोडासा अंदाजाने सुद्धा होऊ शकतो, पण तुम्हाला परफेक्ट अंदाज पाहिजे. हे ताक घेतलं आहे तेवढंच. आता ह्याच्यात पाणी घालणार आहे अजून 1 वाटी ताक. पीठ 1 वाटी आहे तर 1 वाटी ताक, 1 वाटी पाणी. हे पहा, आता हे सर्व मी मिक्स करून घेत आहे. आता हे बेसन माझं घरचं आहे म्हणून मी चाळलं नाही आहे. तुमचं जर विकतचं असेल तर अवश्य चाळून घ्या. आता ह्याच्याचमध्ये आपण हिंग, हळद, मीठ आणि मिरची खरडा घालून घेऊया. त्याच्यात अजून मी अर्ध कप ताक घालणार आहे. ताक किंवा पाणी काही चालू शकतं. ताक पांचट असेल म्हणजे पाणी जास्त असेल तर ताकाचा वापर केला तरी पण चालून जाईल. आता याच्यात गुठळ्या बनल्यात, तशा बनल्या नाही पाहिजे एवढं ध्यान द्या. या सुटणार. आपण याच्यात अजून अर्धा कप पाणी घालून, पाणी किंवा ताक काही चालेल, मी ताक घालणार आहे. हे पहा, आता याच्यात मिरचीचा खरडा घालून घेऊया, मीठ घालून घेऊया. 1 चमचा हिंग घातला आहे, छोटा 1 चमचा. ही हळद घातली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. हे पहा, गुठळ्या मोडायला लागल्यात. गुठळ्या मोडतात लगेच, एक 5 मिनिटं लागतात त्याला. नाहीतर मग पाणी किंवा ताक जे घालाल ते थोडं थोडं करून घाला. आंबट ताक घ्यायचं एवढं एक ध्यान द्या, गोड ताक नाही घ्यायचं, याला आंबट पाहिजे थोडंसं. हे पहा, आपलं पीठ आहे असं तयार झालेलं आहे. आपण एक भांडं पीठ घेतलं म्हणजे हे मापाचं भांडं किंवा एक वाटी घ्या, अशी ही आमटीची वाटी पण तुम्ही घेऊ शकता. 1 वाटी डाळीचं पीठ, 1 वाटी ताक आणि 1.5 वाटी पाणी किंवा 1.5 वाटी ताक आणि 1 वाटी पाणी कसंही तुम्ही घ्या, एकाला अडीच हे प्रमाण आहे. अडीचपेक्षा थोडं जास्ती झालं तरी चालून जाईल, फक्त पीठ घट्ट व्हायला थोडा वेळ लागेल. अंदाजाने सुद्धा हा पदार्थ होऊ शकतो, पण हा शक्यतो मापात जास्ती चांगला पटापट तयार होतो, म्हणून मी तुम्हाला आता हे माप दिलं आहे. हे पहा, आता हे तयार झालं आहे. हे आता आपण गाळून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण मिरची खरडा घातला आहे तर आपल्याला ताटामध्ये ते पसरता येणार नाही, म्हणून आपण हे आता गाळून घेऊया. हे प्रमाण लक्षात ठेवा, तुमची सुरळीची वडी एकदम झकास होणार. 1 वाटी पीठ आणि 1 वाटी ताक, 1.5 वाटी पाणी, म्हणजे एकाला अडीच किंवा अडीचपेक्षा थोडं जास्ती झालं, समजा 2.75 झालं तरी पण चालून जाईल. फक्त गॅसवर थोडं जास्ती वेळ हे राहतं, घट्ट व्हायला वेळ लागेल. आपण हे आता गाळूया. हे बघा, हा फ्राय पॅन घेतला आहे, कढई घेतली तरी पण चालून जाईल. आता हे आपण असं गाळून घेऊया. पीठ डाळीचं चाळून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ चाळून घ्यायचं आणि तुम्ही जर घरी दळलेलं असेल तर तसंच घेतलं तरी पण चालून जातं. हे पहा, एवढा आपण खरडा घातलेला होता. आता या खरड्याची चव ह्याच्यामध्ये उतरते. आपण आता हे गॅस पेटवून गॅसवर ठेवूया. हे पहा, तुम्हाला खरडा नको असेल तर नुसतं मीठ घालून पण करू शकता. आता हे टाकून द्यायचं. आलं, मिरची, लसूण असा हा खरडा आहे. हे पहा, गॅस लावून घेतलेला आहे, गॅस मीडियम ठेवला आहे. आता हे इथेच उभं राहून ढवळत राहायचं आहे सारखं, याचा गोळा नाही बनला पाहिजे, म्हणजे गुठळ्या नाही झाल्या पाहिजे ह्याच्यामध्ये. आता हा कढई सोडायला लागेल, हा फ्राय पॅन सोडायला लागेल आणि थोडंसं घट्ट होईल हे पीठ मिश्रण. गॅस मोठा ठेवलात तरी चालेल, पण शक्यतो गॅस मीडियम ठेवा. हे पटकन होतं, एक 5-7 मिनिटांमध्ये तयार होईल. हे पहा, आपण गॅसवर ठेवून घेतलेलं आहे आणि आता हे इथेच असं हलवत राहायचं आहे मिश्रण. हे सर्व मिश्रण एकजीव होईल आणि आपल्याला ताटात पसरता येईल इतपत झालं पाहिजे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, मोठा नाही ठेवलेला, मीडियम ठेवला आहे.
हे पहा, होत आलेलं आहे. हे पहा, मिश्रण आता तयार होत आलेलं आहे. आता हे एका छोट्या ताटलीमध्ये, हे पहा, ही ताटली घेतली, याला आपण असं थोडंसं लावून बघूया. आणि हे वळून बघायचं, हे जर निघालं तर गॅस लगेच बंद करायचं. हे पहा, हे गार झालं आहे. आता हे वळतं का ते मात्र बघूया आपण. हे वळलं तर पीठ आपलं एकदम झकास झालं आहे. हे पहा, आता हाताने होईल ते. अजून चिकट आहे, म्हणजे हे अजून व्हायला पाहिजे. हे पहा, आपलं आता मिश्रण तयार झालेलं आहे. हे पहा, आम्ही ताटलीत घालून घेतलेलं होतं, ताटलीत अशी वडी वळली गेली आहे. पहा, आता हे झालंय, गॅस बंद केला आहे. आता ताटात पसरून घ्यायचं आहे. ताटाला तेल वगैरे काही लावायचं नाही आहे, पटापट पीठ पसरून घ्यायचं आहे. हे पहा, गॅस बंद केलेला आहे. ताटाच्या आतमध्ये मी पसरून घेणार आहे आणि बाहेर पण पसरून घेणार आहे. जेवढं पातळ पसरता येईल तेवढं पातळ पसरायचं आहे.
हे काम मात्र पटापट करावं लागतं, जेव्हा गरम आहे तिथपर्यंतच ते पसरलं जातं. आता हे तुम्ही ओट्यात पसरलं तरी पण चालतं. ओटा स्वच्छ करायचा, सगळं पीठ घालून घ्यायचं आणि मग पसरायचं. ते जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ करायचं. आता हे थंड होऊ द्या. आता याच्यासाठी लागणारी फोडणी आपण करून घेऊया. नारळ कोथिंबीर काढून ठेवलेला आहे, ह्याच्यावर नारळ कोथिंबीर पण घालायचं आहे आपल्याला. हे पहा, हे आपण ताटामध्ये पसरून घेतलं आहे. हे बाहेरून आहे आणि हे आतून आहे. एकाच ताटाला दोन्ही बाजूनी पसरून घेतले आहे. आता आपण फोडणी करायची आहे आणि याच्यावर घालायचे आहे नारळ आणि कोथिंबीर पण घालायचं आहे. हे पहा, अशी 3 ताटं झाले. 3 म्हणजे आतून पण ताटाला बाहेरून पण, म्हणजे एकंदर 6 ताटं झालेली आहेत.
एक वाटीचं माप घेऊन केलेल्या या सुरळीच्या वड्या. आता ह्याच्यात आपण थोडंसं ओलं खोबरं आतमध्ये घालून घ्यायचं आहे आणि फोडणी द्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. नाही घातली तरी चालेल, पसंत आपली आपली. आम्हाला असे आवडते म्हणून मी हे घातलं आहे, ओला नारळ आणि कोथिंबीर. आता तेल तापलेलं आहे, फोडणी करत आहे. फोडणीसारखी फोडणी करायची, फक्त हळद नाही घालणार, हिंग, जिरं आणि मोहरी, कढीपत्ता, कढीलिंब. आणि थोडेसे तीळ घालून घेतले आहेत, सफेद तीळ. आता ही फोडणी आपण ह्याच्यावर घालून घेऊया सर्वावर. आधी सगळ्यावर नारळ कोथिंबीर घालूया, मग ही फोडणी घालूया. हे पहा, ह्याच्यावर आता एक फोडणी घालून घ्यायची आहे आणि शिवाय वरून पण घालायचे. आता हे सुरीनी कापून घेत आहे. आधी कापून घेतलं तरी पण चालेल, मी आधी कापलं नाही आहे त्याच्यामुळे मी आता कापणार आहे. आणि आता हे वळून घ्यायचं आहे. हे पहा, सुरळीची वडी तयार झाली आहे. जेवढं तुम्ही पातळ पसरणार तेवढी वडी चांगली होते. आणि थोडंसं जाड झालं तर शेवट शेवट माझं जाड झालेलं आहे, कारण ताटामध्ये ते वाळून गेलं, तर जाडही चांगला लागतंय. हे एकदम पातळ झालेलं आहे. हे पहा, अशी बनली आपली सुरळीची वडी. आता नारळ, कोथिंबीर आणि फोडणी मी आत घातला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर फक्त फोडणी पसरा, म्हणजे हे एकदम असं घट्ट रोल तयार होतो. नारळ कोथिंबीरमुळे काय होतं, ते थोडंसं सैल तयार होतं. आता तुम्हाला दाखवायला आतल्या ताटामध्ये जे आपण मिश्रण पसरलं आहे त्यातलं नारळ कोथिंबीर न घालता मी सुरळीची वडी करून दाखवते. हे पहा, हे पहा, या पद्धतीने बनल्या आपल्या सुरळीच्या वड्या, एकदम छान झाल्या आहेत. वरून त्याला फोडणी घालून घेतलेली आहे. त्यांच्यासमोर परत थोडी थोडी फोडणी मी घालून घेणार आहे. एकदम झकास होतात, छान झाले आहेत. फोडणीमध्ये तीळ घालायचे, मोहरी, जिरं आणि हिंग आणि थोडेसे पांढरे तीळ. ही सुरळीची वडी बनवताना 1 वाटी पीठ आणि 1 वाटी ताक आणि 1.5 वाटी पाणी असं हे प्रमाण घेतलेलं आहे. या प्रमाणाने सुरळीची वडी अवश्य करून पहा. बाकी सर्व जिन्नस तुमच्या अंदाजाने, मिरची खरडा, मीठ जेवढं तुम्हाला आवश्यक वाटतंय तेवढं तुम्ही घालू शकता. अशी ही सुरळीची वडी तयार झालेली आहे. ही जर का आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा मस्त रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तेव्हा आता बाय बाय.